नमस्कार, आज आपण बनवणार आहे ओल्या नारळाचे वडी. तर चला बघूया. बघा, इथे मी वल्ला नारळ घेतला होता बारीक करून, पाठीमागचं काळं काढून, आणि 1.5 वाटी हे नारळ आहे, तर आपण 1 वाटी साखर घेतली, 1 कप दूध आणि एक अर्धा चमचा वेलची पूड घेतली. आता आपण 2 चमचे तूप टाकतोय. आता हे आपण बारीक केलेलं आहे हे मिश्रण याच्यात घालतो. बघा, आता आपण हलवून हलवून घेऊ. आता आपण आहे ना पूर्ण पाणी सुकून द्यायचं, तोपर्यंत 4-5 मिनटं असं हलवूनच घ्यायचं. ते पूर्ण कोरडं होईपर्यंत आपण हलवीतच राहायचं. त्याच्यातलं पाणी निघून जाईल म्हणजे सगळं. बघा, आता एकदम सुक्कं झालंय आपलं. आता आपण वरतून साखर टाकतोय. याच्यातलं पाणी पूर्ण निघून गेले. आता आपण याच्यात साखर घालतोय 1 वाटी. हलवून घ्यायचं आणि दूध घालायचं. पूर्ण हलवून घ्यायचं. बघा, आता हे 10 मिनटं आपल्याला असंच हलवून घ्यायचंय सुक्कं होईपर्यंत. बघा, आता असं झालंय. आपण आहे ना त्याच्यात वेलची पूड घालतोय. पूर्ण हलवून घेऊया आपण. बघा, 10-12 मिनटं झालेत. आता आपलं पूर्ण सुक्कं झाले. आता आपण थाटामध्ये काढून घेऊया वड्या बनवायला. बघा, आपण थाटामध्ये आता तूप टाकून घेतोय 2 चमचे. पूर्ण असं आपल्याला हे करायचंय. बघा, आता आपण या थाटामध्ये काढून घेतोय. बघा, असं थाटामध्ये काढून घेतले. आता गरम गरमच आपण वाटीनं असं वड्या पाडायला सारखं करून घेतोय. थंड झालं का मग थोडंसं हे होतंय. आता आपण याच्यावरती थोडे काजू बदामचे तुकडे घालतोय.
बघा, आता मी उलथणीनंच असे काप करून घेते. जरा थंड झाले मग परत येणार नाही वडी. अशी थोडं गरम आहे तवरच असं पण काप घालून घ्या. तुम्हाला जशी पाहिजे तसं काप घाला, छोटी मोठी. तुम्ही सुरीना पण पाडू शकतात, तुम्हाला जसं येईल जमल तसं पाडू शकतात तुम्ही. आता आता 1-1.5 तास आपण असं थंड व्हायला ठेवून देऊया. चला, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा, आता आपण हे घेतोय सगळ्या अशा एक एक करून आपण सगळ्या वड्या काढतोय. बघा किती छान निघतात, बघू शकतात तुम्ही. बघा, अशा प्रकारच्या आपण सगळ्या आता वड्या काढून घेऊया. बघू शकता तुम्ही, आपली वडी एकदम छान झालेली आहे. अशाच प्रकारच्या आता आपण सर्व पण काढून घेऊया. झाले आपलं आता सगळं रेडी. बघा, अशा प्रकारचे आपले आता तयार झाली वडी पूर्ण.